नमस्कार मंडळी, आपण दिवाळीचा उत्सव दीपोत्सव म्हणून साजरा करतो. दिवाळी, कंदील, पणती, प्रकाशमान फटाके, मनाला उजळून टाकणारी दिवाळी असे शब्द आपल्याला दिवाळी सभोवती ऐकायला येतात. अनेक भाषणांमधून आपण शिकतो की दिवाळी ही फक्त घरातील साफसफाईची नाही, तर मने उजळवून टाकून आपल्या मनात साचलेली इतिहासमय झालेल्या क्लेश किल्मिशांची जळमटं काढण्याची संधी आहे. असे असताना कवी संदीप खरे यांची अंधाराच्या ओव्या कविता समोर आली आणि ती मला लक्षात राहण्यासाठी रेकॉर्ड करून ठेवावीशी वाटली. या रेकॉर्डिंगमध्ये माझा काही कॉपीराईट नाही. संदीप खरे यांची कविता मी मिहाना पब्लिकेशन्सच्या मौनाची भाषांतरे या कविता संग्रहातून वाचतो आहे. कविता अंधाराच्या ओव्या. बरा केला देवा नाहीसा प्रकाश, आतला प्रवास चालू झाला. माझ्या प्रवासाला आता सीमा नाही, पायी आता नाही पायबेडी. नव्हे नव्हे गाही अंधाराची सक्ती, माझ्यातली मुक्ती तेजाळली. भाग्यानेच ऐसा गडद अंधार येतो अंगावर एखाद्याच्या. आतल्या जळाची ऐकू येते गाज, आतल्या जळाची ऐकू येते गाज, गलबते आज लोटायाची. आतली पणती तेवायला अशी अंधाराची कुशी लागतेच. एक नवे तेज संवेदनांतून दिशा दिशांतून येते साद. डोळे आले कानी, डोळे आले हाता, भिंतीसुद्धा आता बोलतात. प्रकाश पहारा देतो दारावर, ऐसे माझे घर अंधाराचे. अंधारात उभे निळेसे लाघव, हातावर देव जाणवतो. धन्यवाद.